पुरणाची पोळी टम्म फुगणारी, मऊ लुसलुशीत, जास्त पुरण घालून कशी बनवायची ते बघणार आहोत. आधी कणिक मळून घ्यायची, चवीपुरतं मीठ, पाणी टाकायचं सगळीकडून, सगळं पीठ भिजून घ्यायचं. जास्त पातळही नाही ठेवायचं, घट्टही नाही ठेवायचं. असं तेल लावून घ्यायचं आता सगळीकडून. तोपर्यंत डाळ शिजून घ्यायची आहे. 1.5 लिटर पाणी घेतलेले, एक पातेलं भरून डाळ आहे. जिलेबीसाठी रंग वापरतात तेच रंग टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. टोपण लावून घ्यायचं. शिट्टी काढून झाली आता. पुरण ओतून घ्यायचं, ह्याचं येळणी काढून घ्यायचं आहे. पाणी टाकून धुवून घ्यायचं सगळीकडून. पुरण धुवून घेतले की चिकट राहत नाही. आता परतून घ्यायचं, चटका द्यायचा ह्याला. सगळीकडून असं हलवीत राहायचं, नसता करपतं पुरण, चिटकतं खाली कढईला. 1 चमचा तूप, हे सगळीकडे मिक्स करून घ्यायचं तूप. अर्धी वाटी इलायची पावडर, जिलेबीसाठीच वापरलेला रंग आहे. हे रंग पुरणामध्ये टाकला की पुरणाचा रंग छान दिसतो आणि पोळीचा पण रंग छान दिसतो. 1 डबा साखर, ते सगळीकडून हलवून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचे. हे असं छानसा रंग पण आलाय आणि पुरण पण परतलंय. असं हलवीत राहायचं सगळ्या बाजूने. आता पुरण वाटून घ्यायचे. तर उंडा करायचा आहे. असा उंडा चपातीसारखा चोळून घ्यायचा. उंडा लहानच घ्यायचा. त्याच्यामध्ये पुरण टाकायचं आणि अशा सगळीकडून दाबून ठेवायचं. व्यवस्थित दाबायचं आणि याचे तोंड जोडून घ्यायचे. हे उंडा करता वेळेस एकसारखंच करायचं, पुरण सगळीकडे सारखं बसतं. मग आता लाटून घ्यायचं. लाटताना जास्त कडालाच लाटायचं.
असे बबल्स आले की पलटी करायची. उंडा एकसारखं चोळल्यामुळं पोळी फुटलीही नाही आणि जाड पातळही राहिली नाही, एकसारखी पोळी झाली.